अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची तुरुंगातून होणार मुदतपूर्व सुटका. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी याची तुरुंगातून मुदतपूर्व सुटका करा, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या NAGPUR खंडपीठाने दिलेत. 2006च्या एका शासन निर्णयाच्या आधारे कुख्यात डॉन अरुण गवळीने शिक्षेतून सूट देण्याची मागणी केली होती. अरुण गवळीच्या या याचिकेवर NAGPUR खंडपीठात सुनावणी पूर्ण झाली होती. मात्र कोर्टाने निकाल राखून ठेवला होता. त्यावर निर्णय देताना न्यायालयाने अरुण गवळी यांची मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश दिले होते. मात्र या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासन आणि गृह विभागाला 4 आठवड्यांचा अवधी दिलाय. काय आहे गवळींचं प्रकरण? मुंबईतील नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात तसेच इतर गुन्हेगारी कृत्य यासाठी गवळीला 2 वेळेस जन्मठेपेची शिक्षा झाली होती. सध्या अरुण गवळी NAGPURच्या तुरुंगात शिक्षा भोगत आहे. 2006चा महाराष्ट्र सरकारचं परिपत्रक काय आहे? जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्यांना 14 वर्ष तुरुंगवास पूर्ण केल्यावर तसेच त्यांचे वय 65पेक्षा जास्त असल्यावर तुरुंगातून सोडता येईल. गवळीचा जन्म 1955चा असल्यानं त्याचं वय सध्या 70 वर्ष आहे. जामसांडेकर हत्या प्रकरणात अरुण गवळी 2007 पासून तुरुंगात असल्यानं गेली 16 वर्ष तो तुरुंगात आहे. म्हणजेच वर्ष 2006च्या महाराष्ट्र सरकारच्या परिपत्रकानुसार सुटक्यासाठीच्या दोन्ही अटी अरुण गवळी पूर्ण करतो. त्यामुळे न्यायालयाने त्याची शिक्षेतून मुदतपूर्व सुटका करण्यात यावी असा निर्णय दिला आहे.
गवळी याच्याबाबत हायकोर्टाने निर्देश दिले सुटका करण्याचे, काय डिटेल्स आहे, कुठल्या आधारावर हा निर्णय देण्यात आला?
अरुण गवळी यांनी त्यांचे 65 वर्ष कंप्लीट झाले असल्यामुळे, 65 वर्ष कंप्लीट झालेले होते त्या आणि एक गव्हर्नमेंट ऑफ स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्राचा एक GR आहे 2006, तर त्याप्रमाणे जर कैदी 65 वर्ष कंप्लीट केलेले आहे आणि तो अशक्त आहे आणि त्यांनी जर लाईफ इम्प्रिझनमेंट आहे त्याला, तर 14 वर्ष पूर्ण केलेले आहे अशा कैद्याला प्रीमॅच्युअर रिलीज करण्याचा स्टेटला पॉवर आहे. तर त्या नोटिफिकेशन अंतर्गत त्यांनी जेल अथॉरिटींसमोर अप्लिकेशन केलेली होती, याचिका केली होती की त्यांना त्या नोटिफिकेशनचं, त्या पॉलिसी डिसिजनचं बेनिफिट देऊन 14 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे त्यांना 14 वर्षानंतर सुटका करण्यात यावी. परंतु स्टेट गव्हर्नमेंटनी 2006चं नोटिफिकेशन नंतर परत एक 2015मध्ये, डिसेंबर 2015मध्ये परत एक नोटिफिकेशन आणलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये असं एक क्लॉज टाकला की जे MCOCAचे कन्व्हिक्ट आहे त्यांना 2006चं नोटिफिकेशन लागू राहणार नाही आणि त्यांना 2006च्या नोटिफिकेशन प्रमाणे प्रीमॅच्युअर रिलीजचं करता येणार नाही. तर ते कम्युनिकेशन जेव्हा आम्हाला प्राप्त झालं, ते कम्युनिकेशन आम्ही माननीय उच्च न्यायालय NAGPUR खंडपीठ येथे त्याला आम्ही चॅलेंज केलं त्याला आणि त्याविरुद्ध रिट याचिका आम्ही दाखल केली कोर्टात आणि त्याच्यावर सुनवाई झालेली होती आणि त्या सुनवाईनंतर आज कोर्टाने त्याचा फैसला सुनावला आणि तो फैसला अरुण गुलाब गवळी यांच्या फेवरमध्ये लागला आणि कोर्टाने होल्ड केलं की 2006चं नोटिफिकेशन जे आहे ते त्यांना लागू होईल आणि त्याप्रमाणे त्यांना बेनिफिट त्याचं देण्यात यावे. आणि परत स्टेटतर्फे एक अजून आर्ग्युमेंट कोर्टापुढे करण्यात आलेलं होतं की 2015ची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणे 2000 MCOCA convict यांना 2006चं बेनिफिट देता येणार नाही, ते कोर्टाने खारिज केलं. आणि त्यानंतर परत 2006च्या नोटिफिकेशनमध्ये जे ऍक्ट नमूद केलेले आहे ते ऍक्ट होते MPDA, NDPS, TADA याप्रमाणे एटसेट्रा जे ऑफेन्सेस आहे या ऑफेन्सेसलाही 2006चं नोटिफिकेशन लागू पडणार नाही असं 2006च्या नोटिफिकेशनमध्ये तरतूद होती. तर स्टेट गव्हर्नमेंटनी असं आर्ग्युमेंट केलं की एटसेट्रा यूज केल्यामुळे इव्हन MCOCA कन्व्हिक्टही आहे, यालाही ती बेनिफिट देता येणार नाही, ते सुद्धा कोर्टाने खारिज केलं. आणि आता जे रिस्पॉन्डंट्स आहे स्टेट गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, मंत्रालय आणि DIG prisons, jail superintendent यांना डायरेक्शन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आत आपण त्यांच्या रिलीजबद्दल फैसला घेण्यात यावा आणि 4 हप्त्यांचा त्यांना वेळ दिलेला आहे त्यांना रिलीजबद्दल फैसला घेण्यासाठी.
हा बंधनकारक आहे का जेल?
अरुण गवळीचं सध्याचं वय किती आणि त्यांची शिक्षा एकूण आतापर्यंत किती झाली?
सध्या त्यांचं वय 71 वर्षे आहे आणि त्यांनी 2009 मध्ये त्यांना कन्व्हिक्शन झालेलं होतं. आतापर्यंत त्यांनी 14 ते 15 वर्ष त्यांचं इम्प्रिझनमेंट झालेलं आहे.
म्हणजे दोन्ही अट ते पूर्ण करतात?
दोन्ही अट त्यांनी पूर्ण केलेल्या आहे.
कोर्टाने जो आदेश दिला तो बंधनकारक आहे का याला, की त्यांना निर्णय घेण्यासाठी सांगितलं?
त्यांनी निर्णय घेण्यासाठी सांगितलेलं आहे, परंतु कोर्टाने इथे क्लिअर केलं की 2006चं नोटिफिकेशन त्यांना अप्लिकेबल राहील, तर त्यांना नोटिफिकेशन 2006चं जे आहे ते गृहीत धरूनच निर्णय द्यावा लागेल. आणि त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या रिलीजवर जरी त्यांना डिसिजन घेण्यासाठी वेळ दिलेला आहे, परंतु त्यांना डायरेक्शन दिलं आहे की 2006च्या नोटिफिकेशन प्रमाणे द्या, तर याचा अर्थ असा आहे की त्यांना रिलीजबद्दल डिसिजन घ्यावं लागेल.
पण गृह मंत्रालयाची विभागाची याच्यातली जी आहे भूमिका ती महत्वाची असेल, काही अडचणी येऊ शकतात कुठल्या?
आता सध्या तर त्यांना अडचण तर येण्यासारखं सध्या काही नाही, परंतु स्टेट गव्हर्नमेंट जे आहे अपीलमध्ये जाऊ शकतं सुप्रीम कोर्टात, तर ते बघावं लागेल की ते अपीलमध्ये जातात की नाही जातात. अदरवाईज कोर्टाने क्लिअर केलं आहे की 2006चं नोटिफिकेशन लागेल, तर त्याप्रमाणे त्यांना डिसिजन घेणे गरजेचं आहे.
हिंदी में संक्षिप्त.
कोर्ट में आज अरुण गुलाब गवली, इन्होंने अपने 65 इयर्स उनके कंप्लीट हो गए और उसी के साथ वो वीक भी है, उसका सर्टिफिकेट उनको जब प्रोड्यूस किया गया था जेल अथॉरिटी के सामने, जो उसकी कमेटी होती है, उन्होंने उसको सर्टिफाई किया था कि ये वीक है, अशक्त है और उनके 65 इयर्स भी कंप्लीट हो गए. तो इस वजह से 2006 का जो नोटिफिकेशन है उसका बेस बना के उन्होंने कोर्ट जेल अथॉरिटीज़ के सामने एप्लीकेशन किया था कि उनको प्रीमैच्योरली रिलीज़ किया जाए, लेकिन वो एप्लीकेशन स्टेट गवर्नमेंट ने रिजेक्ट कर दी थी. उसका रीज़न ऐसा था कि 2006 के बाद स्टेट गवर्नमेंट ने 2015 में भी नोटिफिकेशन निकाला. उस नोटिफिकेशन के हिसाब से उन्होंने उसमें क्लॉज रखा कि MCOCA convict को 2006 के नोटिफिकेशन के हिसाब से प्री मैच्योरली रिलीज करता आएगा नहीं. तो वो बेस बनाकर उन्होंने एप्लीकेशन खारिज कर दी थी और वो कम्युनिकेशन जब हमको मिला तो वो कम्युनिकेशन हमने माननीय उच्च न्यायालय यहाँ पे चैलेंज किया.
और आज उसका जब आर्ग्यूमेंट्स हुआ, आर्ग्यूमेंट के बाद में आज कोर्ट ने फैसला दिया. फैसला अरुण गुलाब गवली के फेवर में लगा और कोर्ट ने स्टेट गवर्नमेंट को और बाकी जो रिस्पोंडेंट्स है उनको ये डायरेक्शन दिया कि 4 हफ्ते के अंदर उनके रिलीज के बारे में फैसला लिया जाए.
Thank you sir, thank you.
Thank you.
ऐसा देना नहीं चाहिए. बाइट चालू है, 2 मिनट से होने के बाद करता हूँ.
झालं का नायडूजी?
डिसीजन लेने बोला है, लेकिन कोर्ट ने बोल दिया इंटाइटल्ड है करके. नहीं छोड़ने को है ना, वही डिसीजन लो उसके रिलीज के. अब वो पूरा जजमेंट जब डिटेल आएगा तब समझ में आएगा बाकी का क्या है. अभी तो ओरल जितना बोले उतना ही पता है.
मैं फोन पकड़ता हूँ, बाइट दे दो, सुन भी लेगा.
हाँ, डिसीजन लो करके बोला. हाँ, आठवड्यानंतर, 4 आठवड्याच्या पूर्वी नाही होणार.
आणि त्यावेळी जेव्हा हे होती कारागृहाने ही याचिका फेटाळली होती, त्यांचे म्हणणं फेटाळलं होतं, त्यावेळेस काय देण्यात आलं होतं, बेस देण्यात आला होता ज्यावर त्यांनी फेटाळलं होतं?
त्यांनी फेटाळलं या रिझन करता फेटाळलं की 2005, 2015 मध्ये जे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशन मध्ये असं सांगण्यात आलं की MCOC कन्व्हिक्टला ते बेनिफिट देता येणार नाही आणि तेच गृहीत धरून त्यांनी तेच बेस बनवून त्याला रिजेक्ट केलेलं होतं.
हिंदी में.